किनगांव खुर्द गावातील सरपंच पती बनले स्वतः सरपंच. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. यावल तालुक्यातील किनगाव खुर्द या गावात 9 ऑगस्ट आदिवासी दिवसाच्या शुभेच्छा देताना सरपंच पतीने स्वतः सरपंच म्हणून उल्लेख करून बॅनर लावले आहे. सरपंच पतीची ग्रामपंचायत कार्यालयात तर हस्तक्षेप असतो, पण आज तर गावातील मेन चौकात सुद्धा बॅनर लावून हे सिद्ध केले आहे की पत्नी फक्त नावाला सरपंच असून सरपंच मीच आहे. आता असं वाटायला लागले आहे की कायद्याच्या चौकटीत राहून काम करण्यात सरपंच पतीला रस राहिलेला नाही. कायदा धाब्यावर ठेवून मनमानी कारभार चालू आहे. पत्नी सरपंच असली तर पती तिच्या कामात लुडबुड करीत असल्याचे अनेकदा बघायला मिळते. परंतु आता पती किंवा नातेवाईक हस्तक्षेप करताना आढळून आल्यास थेट कार्यवाही करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे पडद्यामागून काम करणाऱ्या सरपंच पतीला चाप बसला आहे. सरपंच गावाचा प्रथम नागरिक असल्याने त्याचा वेगळाच तोरा असतो. महिला सरपंच सक्षम असतानाही अनेक पतिराज किंवा नातेवाईक कामात हस्तक्षेप करीत असताना त्यामुळे शासनाने सरपंचांच्या पती व नातेवाईकाला कार्यालयातच येण्यास बंदी केली आहे. तसेच कामात हस्तक्षेप आढळून आल्यास थेट कार्यवाही करण्याचा निर्णय घेतला आहे. बहुतेक ग्रामपंचायतमध्ये आरक्षणामुळे महिलांना सरपंच होण्याचा मान मिळतो. त्यावेळी अपवादात्मक ग्रामपंचायतींमध्ये महिला पतीचा हस्तक्षेप असतो, परंतु आज महिलांनाही ग्रामपंचायतीचा कारभार सांभाळण्यास सक्षम झाल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असून ग्रामपंचायतीचा कारभार सांभाळण्यास सक्षम होत आहेत. ही समाधानाची बाब आहे. अनेक महिला सरपंचांमध्ये नेतृत्व गुण असूनही त्या महिला सरपंचांना केवळ समाजाचा आणि पतीचा मान राखण्यासाठी नाईलाजास्तव सईबाई म्हणून काम करावे लागते. खरे तर हा निर्णय यापूर्वीच व्हायला हवा होता. पुरुषी संस्कृतीचा चाप बसून अनेक महिलांनी आपले नेतृत्व सिद्ध केले असते तरी याची दखल घेऊन माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कार्यवाही करावी व या सर्व कारभाराला आळा घालावा अशी अपेक्षा किनगाव ग्रामस्थ करीत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.